ओम श्री गणेशाय नमः. भक्तिरहस्य स्तोत्र आपल्यासमोर सादर करीत आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय ओम स्वामी समर्थ. ओम साक्षात दश दत्तावतार ओम स्वामी समर्थ. तत्सत महाविष्णू ओम स्वामी समर्थ. ओम ब्रह्मा मूल बीज ओम स्वामी समर्थ. आदिदेव महादेव ओम स्वामी समर्थ. भवानी अनादिशक्ती ओम स्वामी समर्थ. परब्रह्म परमात्मा ओम स्वामी समर्थ. परब्रह्म परात्मा ओम स्वामी समर्थ. आकार उकार मकार ओम स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी ओम स्वामी समर्थ. विश्वरूप सकल तत्व ओम स्वामी समर्थ. श्रीपादवल्लभ ओम स्वामी समर्थ. नरसिंह सरस्वती दत्त माऊली ओम स्वामी समर्थ. परमदयालु मातृतत्व ओम स्वामी समर्थ. अनंत जन्म पालक माता ओम स्वामी समर्थ. गृहाधिदेव कुलदैवत ओम स्वामी समर्थ. देवादिदेव ब्रह्मा स्वरूप ओम स्वामी समर्थ. अपात्र जीव पात्र करता ओम स्वामी समर्थ. इच्छा मात्रे कृपा करता श्री गुरु ओम स्वामी समर्थ. वात्सल्य प्रीती जाज्वल्य मूर्ती ओम स्वामी समर्थ. अजान बाहु उदार दाता ओम स्वामी समर्थ. कर्मनाशक प्रेरक तारक ओम स्वामी समर्थ. भक्त कर्म भाग्य विधाता ओम स्वामी समर्थ. अमर ज्योती करुणावतार ओम स्वामी समर्थ. स्मरण गामे विघ्न विनाशक ओम स्वामी समर्थ. जन्म मृत्यू भवनाशक ओम स्वामी समर्थ. काल महाकाल रक्षक ओम स्वामी समर्थ. इह परलोक तारक ओम स्वामी समर्थ.
सर्व समर्थ अवधूत मूर्ती ओम स्वामी समर्थ. सर्व शक्ती योगेश्वर ओम स्वामी समर्थ. स्वामी राज सर्वेश्वर ओम स्वामी समर्थ. कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ओम स्वामी समर्थ. कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती ओम स्वामी समर्थ. नाम स्वामी ध्यान स्वामी ओम स्वामी समर्थ. धर्म कर्म व्रत केवल भक्ती ओम स्वामी समर्थ. योग याग तप साधन मूर्ती ओम स्वामी समर्थ. चरण पादुकात्मलिंग ओम स्वामी समर्थ. महामंत्र भवतारक नाम ओम स्वामी समर्थ. पाप विमोचन गंगा तीर्थ ओम स्वामी समर्थ. जीवन ज्योती मोक्ष विभूती ओम स्वामी समर्थ. दयामूर्ती क्षमामूर्ती ओम स्वामी समर्थ. कृपामूर्ती प्रेममूर्ती ओम स्वामी समर्थ. माता पिता सद्गुरु ओम स्वामी समर्थ. जीव भाव मम अर्पणमस्तु ओम स्वामी समर्थ. जीव भाव मम अर्पणमस्तु ओम स्वामी समर्थ. इति श्री अक्कलकोट स्वामी समर्थ भक्ती रहस्य स्तोत्रम संपूर्ण. श्री स्वामी समर्थ स्वामी जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ स्वामी जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओम ओम स्वामी समर्थाय नमः. घोर कष्ट उद्धारण स्तोत्र. श्री पूर्णावतार दत्ताराय स्वयं सदैव श्री स्वामी समर्थ देवाधिदेव भावग्राह्य कलेश हरी सुकीर्ती घोरात कष्ट दुद्वार स्मान नमस्ते. त्वं नो माता त्वं पिता आ त्वं नो माता त्वं पिता पो अधिपसत्त्वं त्राता योगक्षेमकृत सद्गुरु त्वं त्वं सर्वस्वं नः प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धार आदुद्धारास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमाधिं च दैन्यं भीति क्लेशं त्वं हरायाशु त्वयनां त्रातारं नो वीक्ष्य ईशास्तमूर्ते घोरात् कष्टदो आ उद्धारस्मान् नमस्ते. न्यायस्राता नापि दाता न भर्ता ततो देवत्वं शरण्यो अगहर्ता कुरु स्वामी अनुग्रहं पुनेराते घोरात् कष्टात् दुद्धार आस्मान् नमस्ते. आ धर्मं प्रीति सन्मति सद्गति देवभक्तिं सत्संगति देहिं मुक्ति च भुक्तिं भावासक्ति नखिलानंदमूर्ते घोरात् कष्ट दुद्धारास्मान् नमस्त. श्लोक पंचम पंचम मेधो लोकमंगलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्री स्वामी समर्थ प्रियो भवति. श्रीमद्वासुदेवानंद सरस्वती कृतघोर कष्टोद्धारण संपूर्णं श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी नमस्ते अक्कलकोटवासिन समर्था नामने अपर नारसिंह त्रिशावतार त्रितयार्तिहारिणं प्रचंडकाय प्रणयैक शुक्ल प्रपन्न कल्पद्रुम पापदाहं स्फुलिंग नेत्रोदकशील साधो अजान बाहो अगमलील योगिना ज्ञस्वैरचरित्र तिष्ठुतम् आतिशीन दिग्वस्त्रभूषं प्रविदग्ध पुषण कारुण्य सिंधो नतदिन बंधो मां बालरंग कृपयोद्धार त्वं जहिं मां मां भवसिन्धुपोत. स्तोत्र स्वामी समर्थस्य चतुर्विंशति नामामृत व पठेत प्रयतो भक्त्या निर्भयः स सखी भवेत. इति श्री दत्त पादारविंद मिलिंद ब्रह्मचारी पांडुरंग आरंगावधूत महाराज विरचित श्री स्वामी समर्थ स्तोत्र संपूर्ण. ओम जय जय स्वामी समर्थ. ओम जय जय स्वामी समर्थ. श्री गुरु पादुंगा पादुकाष्टकम.
ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. संयोग पंते घरी आणिले, अंगेची माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोध रवे उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, आ परपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सदभक्ती विभावा करिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपदाला. अनंत माझे अपराध कोटी, आ नानी मने घालुने सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काये मला सेवनहीन झाले, तथापि तेने मज उद्धरिले, आता तरी अर्पीन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझा अहंभाव असे शरीरी, तापितो सद्गुरु अंगीकारी, आ नाही म्हणे अल्प विकार जाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळून दूर सोडून, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वाणिता वाणिता वेदवाणी, म्हणे नेती नेती ते लाजे दुरुनी, नसे अंत ना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूंचा अंकित जीव झाला, त्याचा से भार निरंजनाला, नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. श्री गुरुपादुकाष्टक. ओम ओम.
जय जय स्वामी समर्थ गुरुमाऊली, त्रिताप त्रिदोष त्रिरोग हारे सावली. अनन्य भावे शरण जो जाईल स्वामी, तयासी नसे भयभीती जगतांतरी. स्वरूप दत्ताचे सत्व रजतम स्वामी, षडरिपू षडदोष मदनांतकारी. समर्थाची या सेवका वक्र पाहे कोणी, असा भूमंडळी दावेल कसा कोणी. सप्तशताहुनी तप मोठे साकारले, केले मुक्त शतकोटी शूद्र जीवा. चेली खेडी गावे अवतारले महान, कार्य प्रवास करीत अक्कलकोटाशी. औदुंबर वृक्षातळी सिद्धासने बैसी, स्वमुक्तीतून अनेकास केले बंध मुक्त. अजानबाहु स्वामी मदती अपंगाना, स्वामीच्या जपे मदत भयभीतिग्रस्ताना. गुरुदत्त नरसिंह वल्लभ समर्थ, मोरे दादा गुरुदीक्षेतून दिला भक्त्यार्थ. अक्षरे सा श्री स्वामी समर्थ, नामे साधा शुद्ध जप करिता नाम संकीर्तने. कसे घोर असो संकटी भक्तजन मार्गदर्शविती, आसुफल स्वामी सुजान. अवडंबर नशी आवडे स्वामी समर्था, श्रद्धा भक्ती ज्ञान रुचे कर्म श्री समर्था. स्वामी नाम संकीर्तने भवबंधनाशती, त्याग मानुसके आपुलकी वाडे कीर्ती. थोर महासंता बैसे उघडा औदुंबरी, काय पूजू आम्हीच तुला शिलाचारे. तू थोर दत्ता समर्था मान दाता, झोळी असे आमची फाटकी दयावंत. तो दिगंबरा देवा इच्छा पुरविणारा, आमची आदी असेल मोठी श्री समर्था. अभिषेक षोडोपचार पूजो पंचोपचार, जपपोथी ध्यान धारणा अन्य उपचार. किती करुण सगुण बाह्य उपचार, स्वामी समर्था भक्ती कशी करू कळेना. स्वर्णकांती तेज मुद्रा भाळे तिलका, कमंडलो माळा मुद्रा से अंगुली अजान बाहू. कौपिनधारी श्री समर्था, उन थंडी पाऊस वारा झेलते स्वामी. ब्रह्ममुद्रा सिद्ध मुद्रा गुरु मुद्रा, असे ती मीच काय वर्णावे रूपरंग श्री समर्था.
बाह्यरंगाचे वर्णन मी करतो समर्था, अंतरंगाची भक्तीच मुख्य परमार्था. श्री स्वामी समर्थ म्हणू की दत्ता दिगंबरा, कसे म्हणू पूजो लगबग मम अंतरा. का बसलासे उघड्यावरी विचारे मन, समर्थ समर्थ आहे श्री स्वामी समर्थ. दीनाशेल ज्ञान रात्र असे वैराग्य, बैठकासे संयम कर्म असे प्रेम. असेच वाटे देवा समर्था मज मना, म्हणूनच मी काय वर्णो तव महिमा. दाखले चमत्कार अनंत अक्कल कोटी, अनेक कथा भक्ती प्रसाद प्रसाद उच्च कोटी. प्रसाद उच्च कोटी. ज्ञान दिले बहुजना प्रसाद ज्ञानाचा, दिले उच्च कर्म भेदुनी अहं ज्ञानाचा. श्री स्वामी समर्थ छट लक्ष जप करता, होई गत जन्म पाप कर्माचा नाश तो. दशलक्ष जप करता होई सिद्धी ती, होई मार्ग सोपाल भावी आयु वैभवाचा. चोवीस लक्ष जप करता समर्थांचा, जाईल दोष वास्तू निवाऱ्याचा खात्रीने. साठ लक्ष जप करता होईल सिद्धी, मिळेल ते मागाल समर्था शुद्ध बुद्धीने. गुरुमूर्ती समर्था चंद्राची शीतलता, काय वर्ण ब्रह्मानंद माझा जप करता. भगवन साम समर्थ समर्था श्री समर्था, ओली होई टाळो जागे चैतन्य श्री समर्था. बाप समर्था तू ना अवेरी राजा रंक, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहेच. क्षणेक नाम स्मरण श्री स्वामी समर्था. आ प्रसन्न तो मास दिन प्रहर घटिका, अक्कलकोटी असे त्रिमूर्ती दिव्य खास. भक्तजनांनी घ्या द्यावी प्रचिती हम खास, तो स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. करावे भजन जप न लगे दुसरे, न लागे दीक्षा न लगे गोत्र कुळ नशे मुहूर्त वय अवस्था रूप खास. स्त्री पुरुष चालक गरीब श्रीमंत नसे जाती भेद, वर्णभेद त्या नाम लागी ते नामासे आ ते नामसे आ विजयी आधार वाटेची. भक्तजन हो करा सर्व एकच घोष. साधे विचार साधे भक्ती साधे पात्रता समर्थ नाम गोड किती दावे माऊली. समर्थ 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 करता हो समर्थ. जप करण्याला ना लागे पदर मोड. एकच प्रमाणिक ध्यास घ्यावा नामाचा. राहुनी संसारी शोधा मार्ग वैराग्याचा. त्याग दाविले केले प्रेम श्री समर्थानी. मी पण करीन कर्म त्यांचे विचारांनी. मनोमन मिळतो आदि चैतन्याचा. ध्यासची ध्यावा गुरुमंत्र जपाचा कृपा समर्था. लिहितो तुझ्या प्रेरणेने मान माय माझी माफी करा चुकीसा. प्रयत्न भक्ती प्रसाराचा सांभाळ माय. आलेख चोके म्हणून काय माया भेरी. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाणावा. गुरुवारे निजानंदाचा वार स्वामीचा. समर्थ चरित्र वाचावे सर्वा सांगावे. उदजाळावा खडी साखरेचा नैवेद्य दावा. सत्व असावे सत्व वदावे जप करिता. श्री स्वामी समर्थ अनुभवा एक वार. श्री स्वामी समर्था दिगंबर दिगंबर श्री स्वामी समर्था. स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त.